राज्यामधल्या 23 लोकसभा जागांवर ठाकरे गटाने आता दावा केलाय. महाराष्ट्रातल्या जागा वाटपाची चर्चा दिल्लीत हायकमांड समोर होईल असं ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी सांगितलं. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी राऊतांच्या दाव्याचं खंडन केलंय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत अद्याप कोणताही निर्णय झाला नाहीये. जागा वाटपासंदर्भात हायकमांडच निर्णय घेईल असं वडेट्टीवार म्हणतायत.
जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही 23 जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर आहे. मग सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील किंवा वेणुगोपालजी असतील, आम्ही 23 जागा लढतो आहोत. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. आम्ही 23 जागा लढणार.
नाही, हा जो वाद तुम्ही किती लढणार, आम्ही किती लढणार, हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही. ज्यांची जिथे शक्ती जास्त आहे मेरिटवर आम्ही जाऊ आणि जागा लढू. आणि या संदर्भातला निर्णय जो आहे तो हायकमांड घेणार आहे. हा निर्णय काही राज्यस्तरावरचा विषय नाही, हा केंद्रीय स्तरावरचा विषय आहे. आमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, माननीय राहुलजी आणि राज्यातील काही नेते, आता अजून प्राथमिक चर्चेची फेरी झाली नाही आणि जागा वाटपाच्या संख्येचा प्रश्न आला कुठे? हे काहीतरी मीडियामध्ये वावड्या उठवून आपसात भांडण लावायचा विरोधकांचा प्रयत्न आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.